नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 9 कार्बनी संयुगे याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण ऑक्सिडीकरण याचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. ऑक्सिडीकरण. कार्बनी संयुगे हवेमध्ये पेटवली असता हवेतील ऑक्सिजन बरोबर सहज संयोग पावून जळू लागतात हे तुम्ही पाहिले. या ज्वलन प्रक्रियेमध्ये कार्बनी संयुगाच्या रेणूंमधील सर्व रासायनिक बंध तुटून CO2 व H2O ही उत्पादिते तयार होतात. म्हणजे ज्वलनामध्ये कार्बनी संयुगांचे पूर्णपणे ऑक्सिडीकरण होते. ऑक्सिजनचा स्रोत म्हणून काही रासायनिक पदार्थांचा सुद्धा वापर करता येतो. जे पदार्थ दुसऱ्या पदार्थांना ऑक्सिजन देऊ शकतात त्यांना ऑक्सिडीकारक आणि किंवा ऑक्सिडक म्हणतात. पोटॅशियम परमँगनेट, पोटॅशियम डायक्रोमेट ही नेहमीच्या वापरातील काही ऑक्सिडीकारक संयुगे आहेत. ऑक्सिडकांचा परिणाम कार्बनी संयुगामधील विशिष्ट क्रियात्मक गटांवर होतो. हे नेहमी लक्षात ठेवा की घरातील गॅस किंवा रॉकेलच्या शेगड्यांना हवेसाठी आगममार्ग असतात. त्यामुळे पुरेशा ऑक्सिजनयुक्त असे इंधन वायू मिश्रण जळून स्वच्छ निळी ज्योत मिळते. जर स्वयंपाकाच्या भांड्याच्या तळावर काजळी जमू लागली तर त्याचा अर्थ हवेचे आगममार्ग बुजले आहेत व त्यामुळे इंधन वाया जात आहे. अशावेळी शेगडीचे हवेसाठी असलेले आगममार्ग साफ करून घ्यायला हवेत. आता इथे करून पहामध्ये त्यांनी एक कृती सांगितली आहे. साहित्य त्यामध्ये बघा, परीक्षा नळी, बनसेन बर्नर, मोजपात्र, ड्रॉपर इत्यादी. रासायनिक पदार्थ इथेनॉल, सोडियम कार्बोनेटचे विरल द्रावण, पोटॅशियम परमँगनेटचे विरल द्रावण. कृती बघा काय आहे. परीक्षा नळीत 2-3 मिली इथेनॉल घेऊन त्यात 5 मिली सोडियम कार्बोनेट द्रावण मिळवून परीक्षा नळी बर्नरवर धरून मिश्रण कोमट होऊ द्या. या कोमट मिश्रणात पोटॅशियम परमँगनेटचे विरल द्रावण ड्रॉपरच्या साहाय्याने थेंब थेंब टाका व हलवत राहा. मिळवणे सुरू केल्यावर पोटॅशियम परमँगनेटचा विशिष्ट असा गुलाबी रंग कायम राहतो का? मिळविण्याची क्रिया करत राहिल्यावर थोड्या वेळाने गुलाबी रंग नाहीसा होण्याचे थांबून रंग तसाच राहतो का? वरील कृतीमध्ये पोटॅशियम परमँगनेटमुळे आम्लारीधर्मी द्रावणात इथेनॉलचे ऑक्सिडीकरण होऊन त्याचे इथेनॉइक ॲसिडमध्ये रूपांतर होते. या अभिक्रियेत फक्त क्रियात्मक गटाजवळील काही रासायनिक बंधच भाग घेतात. खालील समीकरणावरून हे स्पष्ट होईल. CH3CH2OH म्हणजे इथेनॉल आणि इथे पोटॅशियम परमँगनेट त्याच्या ऑक्सिडीकरणासाठी वापरलेलं आहे. तर CH3C double दुहेरी बंध OH म्हणजे त्याचे इथेनॉइक ॲसिड आपल्याला मिळतं. इथेनॉलमध्ये पोटॅशियम परमँगनेटचे थेंबा थेंबाने मिळवणे सुरू केल्यावर ऑक्सिडीकरणाच्या अभिक्रियेत वापरले गेल्याने पोटॅशियम परमँगनेटचा गुलाबी रंग नाहीसा होतो. मिळवणीचा एका टप्प्यावर परीक्षा नळीतील सर्व इथेनॉलचे ऑक्सिडीकरण पूर्ण होते. त्यानंतर पोटॅशियम परमँगनेटची मिळवणी चालू ठेवल्यास त्याचा वापर न झाल्यामुळे ते अतिरिक्त होते. या अतिरिक्त पोटॅशियम परमँगनेटचा गुलाबी रंग नाहीसा न होता नाहीसा न होता नंतर कायम राहतो.